लोकसभा निवडणुकीपूर्वी राजकीय भूकंप, काँग्रेसचे 7 तर शरद पवार गटाचे 5 आमदार अजित पवार यांच्या संपर्कात. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात आणखीन एक राजकीय भूकंप होईल. त्यामध्ये काँग्रेस आणि शरद पवार गटातील आमदार मोठ्या प्रमाणावर फुटतील असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते AMOL MITKARI यांनी केला. गेल्या काही दिवसांमध्ये काँग्रेसच्या मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि अशोक चव्हाण या बड्या नेत्यांनी पक्षांतर केले होते. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात खळबळ माजली होती. परंतु येत्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीच्या एक गोटात यापेक्षा मोठा भूकंप होईल असं मिटकरी यांनी सांगितलं. ते बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. AMOL MITKARI यांनी राजकीय भूकंपाच्या शक्यतेबाबत वाच्यता करताना खळबळजनक माहिती दिली. काँग्रेस आणि शरद पवार गटाचे काही आमदार राष्ट्रवादीच्या नेतृत्वाच्या संपर्कात आहेत. काही आमदारांनी ajitpawar यांची भेटही घेतली आहे. यामध्ये काँग्रेसच्या 7 तर शरद पवारच्या 5 आमदारांचा समावेश असल्याचं मिटकरी यांनी सांगितलं. तसेच आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात कोणताही उमेदवार रिंगणात उतरवावा, पण त्याचा फायदा होणार नाही. अनिल तटकरे येऊ देत किंवा कोणी युगेंद्र जोगेंद्र येऊ दे, आम्हाला फरक पडत नाही असं AMOL MITKARI यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वीच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. काँग्रेसच्या अनेक आमदारांनी त्यांना संपर्क करून पाठिंबा दर्शवल्याची माहिती आहे. अशोक चव्हाण यांच्या निर्णयामुळे काँग्रेसमधील अनेक नाराज आमदारांना भाजपची दारे खुली झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे आणखी 10 ते 11 आमदार फुटू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे.
हे प्रतिस्पर्धी दिलं जाते.
नाही, हे बघा, <clears throat> राष्ट्रवादीत दोन गट झालेत का? तर नक्कीच झाले. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांकडे आहे, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. आता काल परवा जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, तिकडं असं वाटत होतं की सुप्रीम कोर्ट डायरेक्ट स्टे देणार या निर्णयाला, पण तसं न होता सुप्रीम कोर्टाने काही काळ त्यांना दिलासा देण्याचा एक निर्णय घेतला. त्यानंतर आता तिकडच्या गोटात अस्वस्थता येणं साहजिक आहे. आता रायगडमध्ये सुनील तटकरे साहेबांच्या विरुद्ध उमेदवार देणं, बारामतीमध्ये अजितदादा जर उमेदवार देत असतील तर त्यांच्या विरुद्ध आपला उमेदवार कायम ठेवणं, जिथे जिथे अजितदादाच्या नेतृत्वात लोकसभा लढवल्या जातील त्या ठिकाणी जाणीवपूर्वक हे करण्याचा प्रयत्न केला जाईल. काल तटकरे साहेबांचे बंधू तुम्ही सांगता त्याप्रमाणे ते त्यांना घेतलं गेलं. आज मला वाटते आणखी त्यांच्या कुटुंबातले एक त्यांचं नाव काय, योगेंद्र पवार म्हणून एक तरुण आहेत, ते पण सध्या सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. तर जाणीवपूर्वक अजितदादांनाच त्याच्यामध्ये बदनाम करण्याची सुपारी त्या गटाने घेतली आहे का हे बघितलं पाहिजे. पण रायगड हा तटकरे साहेबांचा बालेकिल्ला आहे, त्या ठिकाणी रायगडमध्ये त्यांचंच वर्चस्व कायम राहील. जिथे जिथे महायुतीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वात लोकसभा लढवल्या जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचाच विजय होणार, यात कोणाच्याही मनात शंका नाही, अगदी साहेबांच्या मनात सुद्धा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.